हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज वार आहे मला वाटतंय सोमवार. आणि आज असं झालंय वातावरण, ऊन पडलंय कडकमध्ये. आमचं गँग असं मस्तपैकी बसलंय आग. इकडे बसल्या दोन गाया मस्तपैकी दोन तीन. आणि काय नाही मित्रांनो, छकभाव फिकभाव दूध घालायला गेला, अनभाव बी गेला. आणि मी हाय निवांत. आज कामाचा सिलसिला आहे जरा थोडा मागे. आज पाळी घालायची रानाला, तुम्हाला काल म्हणलं तसं. बघू म्हणलं जरा थोड्या वेळाने. गणपतीचा कामाचा सिलसिला आवरला ते थोडक्यात म्हणायचं. गणपतीचं काम अंतिम टप्प्यात झालं, पूर्ण झालंय. आणि ऊन लय लागायला लागले चपा चपा. म्हणलं जरा उन्हात येऊन व्हिडिओ काढावं, पण उन्हात आलं आणि सावलीत आलं काळं दिसतंय. तो का शेड दिसलं का आपलं तिकडे गणपतीच संगट नियोजन झालंय, काय अडचण नाही. आणि आमचे वासरे कुशाल बसले ते. आणि मित्रांनो, कामाचं काय रोपाचा बी आहे थोडा विषय, रोप खुरपून काढायची, बाया काय भेटा नाही ते. बघू एक दोन दिवसात भेटते. सगळे काय झालंय, उडीद काढायला सगळ्यांच्या, त्यामुळे बायांचं थोडं गोता गोतागोती झाली इकडे तिकडे कामाला जाते ते. त्यामुळे थोडं जरा आपलं थोडं धीराखालीच घ्यावं लागेल अहो, नाही घेतल्यावर राडा होऊ शकतो. गेलतो पोहायला हिरीवर, टाकाटकमध्ये आंघोळ फिंगोळ करून आलोय घरी. आणि आदो आलाय तो का आमचा आदू अंकू मस्तपैकी आल्यात खाली. त्यांना बी शाळा नाही वाटत. अंकू शाळा आहे का आज? हाय वाटत. आज नाही का जायचा? संग्रामला सुट्टी त्या आधीने घेतली मित्रांनो. आज वरच्या शाळेवर, आमच्या माध्यमिक शाळेवर सामना इथं कोकच आणि ताजं.
त्याला सामना त्याला सामनाच आहे. दोन दिवस दोन दिवस.
हा हा ये देऊन जावा माघारी. वर चालले ते तिकडं संग्रामच्या घरी. आद्या आणखी तो का दिसले का मस्तपैकी. असं सकाळ सकाळ नियोजन तुम्हाला सांगतोय काय विषय आहे ती. आणि कामाचा सिलसिला बराच आहे आज. बघ कसं कसं पार पडतंय. गणपतीचं सामान पण आणायला जायचंय. रानातली काम आणि गणपतीचं काम संगच आलंय. परत उडीद वाळाय घालायचं काम आहे संगत. काय सांगा मित्रांनो तुम्हाला, भरपूर काम पेंडिंग आहे, भरपूर काम करावं लागते ते. काय सांगावं, नाही केल्यावर रात्री लय काल लय डोकं दुखलं माझं, बरं वाटलं आज जरा.
आणि सकाळ सकाळ असं ऊन बघून भारी वाटतंय, मस्त पैकी पडलंय. काय नाही मित्रांनो, विशाल भाऊ येतात का नाही काय माहिती वर. आज थोडं आहे नियोजन. बबलू अण्णा आहे आलं म्हणजे कसं आहे कामाचं थोडं तिथलं केलं म्हणजे उरकून टाकलं म्हणजे एकदाच ओके होऊन जातंय, बाकीच काय नाही. आणि वहिनीचं तिकडं काय चाललंय काय नो काम चालू, काय मला बी नाही दिसत नाही तिकडं काय करतं ते, पण काय ते चाललंय. आणि अशा प्रकारे आहे मित्रांनो सगळं विषय. कोंबड्या काय नाही सोडित नाही मित्रांनो. कोंबड्या काय करते उडदाव जाते ते, उडीत नाहीत खात पण त्याच्यावर घाण करतात जाऊन, त्यामुळं कोंबड्या डायरेक्ट पाचला राडा होतो ना कामाचा भरपूर, त्यामुळे मग राखणीला बसावं लागते. रोपात काँग्रेस झालाय, तुम्हाला दिसतोय का नाही काय माहित नाही, बघू त्याचा बी सिलसिला घ्यावा लागेल एक दिवस. आमच्या बाहेर शेटनी रान काकरून टाकले काल संध्याकाळी रानाकडनं मस्तपैकी. आणि आहे विषय कोक्यांचं चालू झालं वरडायला, कॉय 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 करायला. त्यांना उठलं धंदा त्यो त्यो धंदा, उठलं चिंधा त्यो धंदा आहे. वहिनी शेण टाकताय काय? काय आला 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 गुलाबा गुलाबाचा फाटा मोडलाय म्हणते वहिनी, त्यात माती टाकायची. कुत्र्याने कुठं ना केला वाटतं काहीतरी, कुत्र्याने कुत्र्याने मोडूनच टाकलं होय. आला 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 त्याला सरळ करा फाटा त्याचा हाजर पिचाकला असेल पटाव, पिचाकल्यामुळे राडा झाला. हो काही झालंच. कसं आहे नियोजन. आमचा अण्णा आलं तर राहणार वाटतं टाकळा घेऊन शेरडांना. हा तिथं नाही तर असं तिकडनं थोडं हाणून जायचं जमतंय.
खाली आले का?
जमतंय जायला, तसं काय अडचण येत नाही.
आलं का? ती लाकूड
हो का, आत्या आणखी लागली खेळायला. अण्णा म्हणते ते लाकूड जास्त बाहेर आले तर कापावं लागेल. ते काय झालंय, बांबू फकाळ्याला आहे, ते फकाळ्याला बांबू आहे त्यामुळं ते नीट होत नाही ना. असा विषय ते कापाय गेलं की मग ते तुटन मधनं, आणि ते कुचका बांबू आहे त्यामुळे राडा होतोय.
काका, मागचं कधी लावत असला?
पाणी घालून घ्या त्याला. काय
ती मागचं कधी लावत?
लावायचं थोड्या वेळाने. पोरं येऊन दे की, पोरं आले आज सामान आणायला जायचंय.
काय सामने सामने गेले ती ती छोटा
चल मला कोण कोण ती गेली असते आणि भैया आम्ही जायचे ग.
मला नेत का?
तुला कशाला रे, तुला आलं सामान बघायला लावलं
काकाच्या म्हणजे संग्राम सामने बघायला जायचं म्हणून मी नाही जायचं.
करा तिथं.
हा जावा आता नाही सांगलं म्हणून जावा संग्राम.
होय बरोबर, असून दे, जाऊन दे, चल.
संग्राम काय हा हाय की पहिले तर
<laughs> असून द्या, असून द्या, असून द्या, असून द्या. आमचं गँग बघा कसंही. आणखी चालेल शाळेत, ह्यो ह्यो राहिलाय गली आज. आज आमचा असं संग्राम जायचं नाही म्हणून सुट्टी सुट्टी म्हातारी बुट्टी.
ना कुंबलीचा पत्ता
चला चला तिकडे चला, सावली लय ऊन लागते पोरांनो, आजारी पडताना.
झोपली चला, त्या झोपली चला.
झोपडी नाही गणपतीचा, गणपती बाप्पाचं मंदिर आहे ती.
मंदिर
आमच्या गणपती आधी म्हणतोय झोपडी, गणपती बाप्पा मोरया.
हे किती खाली आलाय काका?
तिथंच बांधलेलं आहे आदू बाळा.
तिकडे बी तसंच होतं आदू.
हम्म
नाही ते असले लाकड सुतीच ना तर मग खाली आलं ते. ते कसं आलं असलं?
खाली आल्यात.
ते कसं बांधलं
आधी जरा आमच्या चौकशा करतोय जास्त, काय चाललंय काय नाही.
इथे का मग? काका इथं खडा कसा केला?
नाही ते अशीच बांधलं तवटामुळे बांधले ते लाकड.
हा ते कुठं चालला आता?
कुठं नाही इथंच आहे बाबा, कुठं जाते. आहे आलं चक्कर टाकून तिथं जरा मस्त. काय आद्या तुझं, काय आद्या तुझं तारा
हा काय आता?
कायला तुरीच तुरी तुरी कोणी कोण नाही देश ग बस.
ए शिव्या दिली पण आता शिव्या दिली परत इकडं आणली दिली दे मला मला पाकले पकडायला लाग पाकळ्या नसतात पकडायचे.
हम्म तुरीचं झाड खाली कुठून निघाले. दिले आद्याला खेळायला मस्त पैकी. किशापा आलाय तो का, किशाप किशापा is entry हो गया किशापा की.
होय, सगळं मस्तपैकी चाललंय मित्रांनो. आजचं नियोजन एवढंच, दोन काम आहेत, दोन्ही कामं करायचे तर मग ओकेच आहे आज. हळूहळू मग ते आपल्याला डीपी पसले रान का करायचे, परत ते खाली हिरीच्या खाली पट्टी का करायची, असे आहेत भरपूर कामं. सगळं तुम्हाला हळूहळू हळूहळू हळू सांगायचा प्रयत्न आहे. चाललंय हळूहळू सगळं. आता हाला जरा दंड फिंड वाढावं लागेल मस्तपैकी. तुरी भिजवायला, तुरीला खाया टाकायचे, पाळी घालायची, लय काम आहे तुरीला. तुरीचं भरपूर काम राहिलेलं आहे. अशी पहिला राऊंड झालाय मला वाटतं. पाळी एक पाळी घालून परत का करायचं एकदा, परत बांधायचं, म्हणजे तीन राऊंड राहिले अजून. फक्त एकच राऊंड झाला आज. लय अवघड शेती करायची. तर आबातल्याशिवाय उत्पन्न बी नाही मित्रांनो. काय तो कधी दिसतंय कडनी बांधायची, कडनी काल काकऱ्या हाणलाय, गवत पडलंय जरा खाली, नाही तर लय गवत होतं.
हा किती हा किती
काय सांगा कोण नाही रे, कोण किशाप आहे होय.
हा किस किसना म्हणला तुझा काका कुठे? मी म्हणलं काय
बबलीन ते आली का नाही?
आले की बबल्या
कुठे बाया कुठे?
भयानक
बरं बरं
बाय आंघोळ करत असेल.
चला मी करतो व्हिडिओ एंड. बाय बाय, भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला.
लाग चल गेलो.